नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar यूट्यूब चॅनलला. आणि बऱ्याच शेतकऱ्यांची डिमांड होती की कटिंग झाल्यावेळा झाडाचा व्हिडिओ बनवा, म्हणजे यांची कटिंग होऊन एक दीड वर्ष दोन वर्ष झालेले आहे आणि कुठून कट बसला पाहिजे, म्हणजे किती लांब फांद्या वाढतात आणि त्याचा फायदा आपल्याला फळांमध्ये कसा होतो. तर आता इथे बघा, या झाडामध्ये आपण दीड पावणे दोन वर्षाआधी कटिंग केली होती, तर कुठे कट बसला होता ते आपल्याला लक्षात येईन इथे. आता हे इथे कट बसला होता बघा, इथे कट बसल्यानंतर हा जो फुटवा आहे हा फुटवा इतका वाढला आणि याला फळं लागले बघा, तो चार फूट वाढला आहे जवळपास आणि हा पण फुटवा वाढला. बरं, हा फुटवा वाढून ही फांदी कमीत कमी पाच फूट वाढून त्याला सहा ते सात फळं लागलेले आहे. आणि हे तर बाकीचे म्हणजे हे झाड जे आहे याची हाईट आपण किती ठेवली होती, एक अकरा फुटाच्या आसपास, दहा अकरा फुटाच्या आसपास ठेवली होती. याच्या वरचे जे हे आहे तुम्ही बघू शकता. आता बघा इथे जे तुम्हाला दिसते तिथे कट मारला होता आणि त्याच्यानंतर त्याची वाढ जी आहे हे किती झालेली. आता ही कटिंग का करावी, काय कारण, म्हणजे कशामुळं करा करायला पाहिजे? प्रत्येक जण नाही तर कटिंग करायची म्हटल्यावर प्रत्येक जण कटिंगच करायला बसतो, तर असं नाही. जेव्हा आपल्याला बाग वाटतो की थोडा म्हातारा झाला आहे आणि फळं इतके खास देत नाही आहे, म्हणजे फळं लागत नाही आहे, फळं पोसत नाही आहे, अशा वेळेस आपण त्याला पंधरा फुटाचं झाड झालं असेल, सोळा फुटाचं किंवा वीस फुटाचं झाड झालं असेल तर त्या झाडाला आपण एक दहा अकरा किंवा नऊ फुटावर आणू शकतो. हे बघा, अशा जाळीचे इथे कट मारलेले होते आपण. काही फांद्या कट मारल्यानंतर काय होते की जळू शकते, ते आपल्या ट्रीटमेंटवर डिपेंड करते किंवा टेम्परेचरवर डिपेंड करते. तर अशा प्रकारे जेव्हा झाड आपल्याला त्रास द्यायला लागते की साईज न होणे, बरोबर वेळेवर न फुटणे, तर अशा वेळेस आपण कटिंग करणे हाच पर्याय तिथे असतो आपल्यापाशी. आणि कटिंग केल्यानंतर एक वर्ष निश्चितच थांबावं लागतं, एक वर्ष पूर्ण आपल्याला त्याला वाढीसाठी द्यावा लागतो. आणि तो वाढीसाठी देत असताना एक वर्षामध्ये आपल्याला होते काय की आपल्याला फळं लागत नाही आणि फळं नसताना त्याला जर आपण खर्च थांबवला किंवा काहीच खर्च केला नाही, किंवा काही व्हिडिओमध्ये तुम्ही आंतरपीक बघितलं आहे माझ्या माझ्या व्हिडिओमध्ये की आंतरपीक करतात लोकं, तेही करू शकता, पण ते करताना झाडाकडे बिरलू बिलकुल दुर्लक्ष झालं नाही पाहिजे. झाड जर तुमचं तुम्ही जर झाडामध्ये कुठल्याही किडी आल्यानंतर त्याला सहा दिवसात येऊ की दहा दिवसात येऊ जर स्प्रे घेत गेले तर तिथे तुम्हाला नवती स्पीडने वाढते आणि झाडाची डेव्हलपमेंट खूप चांगली होते. तर अशा प्रकारे जर ट्रीटमेंट केली तर ती कटिंग सक्सेस होते, नाहीतर मग कटिंग केल्यानंतर तुमचं झाड दोन वर्षात पूर्ण शंभर टक्के पण जाऊ शकते. आता इथे आपण दीड ते पावणे दोन वर्ष झाले कटिंग करून. मागच्या वर्षीच्या फेब्रुवारीमध्ये इथं कटिंग केली होती आपण. दोन हजार तेवीसच्या फेब्रुवारीला, दोन हजार चोवीसच्या फेब्रुवारीला इथे एक वर्ष झालं आणि दोन हजार पंचवीसच्या फेब्रुवारीला चोवीसच्या फेब्रुवारीला केली होती सॉरी, तर दोन हजार सव्वीसच्या फेब्रुवारीला दोन वर्ष कंप्लीट होईल आणि हा माल फेब्रुवारीच्या आतच हार्वेस्ट शंभर टक्के होणार. आता आपण बघूया की ह्या ज्या तीन चार लाईन आहे ह्या आपण तेव्हा कट केल्या होत्या आणि त्याच्यानंतर यावर्षी कट केलेले झाडं हे बघा. यावर्षी म्हणजे आपल्या फेब्रुवारीमध्येच ना साहेब, फेब्रुवारीमध्ये कट केलं होतं नाही,
फेब्रुवारीमध्ये हा फेब्रुवारीमध्ये हा.
फेब्रुवारीमध्ये आपण याला कट केलं होतं. तर फेब्रुवारीमध्ये कट याला याच्यापेक्षा कमी केलं होतं, म्हणजे याला आपण बारा तेरा फूट ठेवली होती हाईट. तुम्हाला फुटवे लक्षात येईल कुठून फुटवा आला आहे आणि कुठे थांबला आहे. तर अशा प्रकारे याला केलं होतं आणि त्याच्यानंतर झाडाचा बुंधा, झाडाचा घेर, झाडाची काळोखी म्हणजे ग्रीनरी हे कशी झालेली. आणि आपण जे फेब्रुवारीमध्ये कट करूनसुद्धा याला नॉर्मल असा ताण दिला आणि थोडंसं आधी बसल्यामुळं, ताण आधी बसल्यामुळं मेच्या पावसाने तो इतका जबरदस्त फुटला काही काही झाडं. हे बघा, हे यावर्षी कट केलेलं झाड आहे बरं का. म्हणजे आत्ता फेब्रुवारीपासून आपण जर म्हटले तर मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोंबर, एक आठ महिने झाले कटिंग करून ह्या झाडांना. म्हणजे टॉप जो मारला होता, टॉप मारल्यानंतरचे आठव्या महिन्यात आपण आठ महिने पूर्ण संपलेत आणि हा माल जो म्हणजे आला आहे आपल्याला मार्च, एप्रिल, मे तीनच महिन्यात कटिंग केल्याच्या तीनच महिन्यात आपण हा माल घेतलेला आहे. म्हणजे जर एकदम प्रॉपर कटिंग जर केली, जो कट बसला तो व्यवस्थित बसला, एकदम चांगल्या डोळ्यापाशी जर बसला तर अशा प्रकारे आपल्याला लगेच तीन चार महिन्यामध्ये पण म्हणजे बाहेर घेऊ शकतो, अशी सुद्धा कंडिशन येते. पण हे सर्वां स म्हणजे सगळीकडे सगळ्या जा जमीनमध्ये सारखे कंडिशन राहत नाही, त्यामुळं आपण ते सांगत नाही की तीनच महिन्यामध्ये बार फुटेल. कटिंग जर व्यवस्थित केली आणि वेळेत केली तर ती गोष्ट शक्य होते. आता ज्यांना ज्यांना असे निर्णय घ्यायचे कटिंगचे किंवा स्टॉप मारायचा आहे आणि स्टॉप मारून किती दिवस थांबायला पाहिजे, त्याच्यानंतर काय ट्रीटमेंट करायला पाहिजे, हे सर्व ट्रीटमेंट आपण म्हणजे यूट्यूबवर पण सांगितलेली आहे. आणि जर ज्यांना वाटत असेल की बागेत व्हिजिट करून पूर्ण सल्ला पाहिजे तर त्यांच्यासाठी ती प्रायव्हेट कन्सल्टन्सी पण ओपनच आहे, तर ती पण तुम्ही घेऊ शकता. बाकी अजून काही अडचणी असल्यास कमेंट्स करू शकता आणि कमेंट्समध्ये आपण त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.